नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ दसरा महोत्सव निमित्त गावात विविध कार्यक्रमाची रेलचेल सुरू असून शुक्रवार तीन ऑक्टोबर रोजी श्री कल्याण सिद्धेश्वराचा पालखी महोत्सव झाल्यानंतर शनिवार चार ऑक्टोबर रोजी ऐतिहासिक सिद्धेश्वर कुस्ती मैदानामध्ये ब्राझील, इराण या आंतरराष्ट्रीय स्तरावरील कुस्त्यांसह महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा अशा आंतरराज्य स्तरावरील कुस्त्यांचेही आयोजन करण्यात आले आहे. तर पै बाबलाडी काला पंजाबी यांच्यात मनोरंजन कुस्ती आयोजित करण्यात आली आहे. श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या मैदानात होणाऱ्या मोठ्या कुस्त्यांचे नियोजन करण्यात आले आहे. ऐतिहासिक कुस्ती मैदानाबद्दल या व नियोजनाविषयी उत्सव कमिटीचे अध्यक्ष सुनील नारे अधिक माहिती देताना म्हणाले, हे कुस्ती मैदान नैसर्गिक असे मैदान असून कोल्हापूर खासबाग मैदानाचे स्वरूपच आहे. या मैदानात सुमारे चाळीस ते पन्नास हजार कुस्तीप्रेमींना बसल्या जागेवरून सहज कुस्त्या पाहण्यात येतील असे नियोजन करण्यात आले आहे. तर विशेष म्हणजे सध्या वरचेवर पावसाचा प्रादुर्भाव होत असल्याने संपूर्ण मैदान मोठ्या ताडपदरीने झाकण्यात आले आहे. बाहेरून येणाऱ्या पैलवानांसाठी पाण्याची व आंघोळीची व्यवस्था करण्यात आली असून तात्पुरती वैद्यकीय सेवाही उपलब्ध करून देण्यात येत आहे. कुस्त्या रात्री उशिरा चालणार हे जाणून मैदानात प्रखर विद्युत प्रकाश योजनाही करण्यात येत आहे. तर कुस्ती रसिकांना व्यवस्थितरित्या कुस्त्या पाहता याव्यात म्हणून एल ई डी स्क्रीनची व्यवस्था करण्यात येणार आहे. तर मैदानातील कुस्त्या घरबसल्या पाहता याव्यात म्हणून लाईव्ह प्रक्षेपणाची व्यवस्था करण्याचा विचार आहे. तर मैदानात होणाऱ्या कुस्तीचे समालोचनासाठी ज्योतिराम वाजे सांगली व सदाशिव कपाले कुंभार हळ्ळी हे काम पाहणार आहेत. तर यापुढील काळात मैदानात सर्व बाजूने स्टेप स्वरूपात बसण्याची व्यवस्था करण्यात येणार असून मैदान संरक्षणासाठी मैदानावर शेड करण्याचा विचार आहे. तर शनिवार दिनांक चार रोजी होत असलेल्या कुस्ती मैदानातील कुस्त्या पाहण्यासाठी कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नारे यांनी केले. याप्रसंगी अशोक आर्गे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी बाबुराव धड पाटील, रवींद्र गोने, पोपट सुभेदार, विपुल समगे, विलास थरकार, नागराज मलगत्ती आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
नमस्कार. श्री सिद्धेश्वर चरणी प- प्रार्थना करून या वर्षाचे दोन हजार पंचवीसचे दसरा महोत्सव अतिशय विजृंभणेने आम्ही साजरा करणार आहोत. तीन तारखेला सिद्धेश्वरांची पालखी असेल आणि चार तारखेला इंटरनॅशनल लेवलचे कुस्ती असतील. हे कुस्ती मैदान कोल्हापूरातलं खासबाग मैदानाच्या खालोखाल म्हणजे बेडक्याळचे कुस्ती मैदान आहे. बेडक्याळच्या कुस्ती मैदानात कर्नाटकात आजपर्यंत झालेले अतिशय मोठे कुस्ती कर्नाटकातले बेडकिहाळ गावात झालेले आहे. अतिशय मोठे मल्ल, हिंद केसरी आणि महाराष्ट्र डबल केसरी हे सर्व लोक आजपर्यंत या मैदानात खेळून गेलेले आहेत. यावर्षी दोन हजार पंचवीसच्या या कुस्ती मैदानाची तयारी पूर्णपणे तयार झालेला आहे.
ग्राउंडचं सप सपाटीकरण असू द्या, लोकांना बसण्याची सोय असू द्या किंवा येणाऱ्या पैलवानांना राहण्याची किंवा त्यांच्या जेवणाचं आणि आंघोळीचं वगैरे सर्व सोयी करून पूर्णपणे तयार झालेलं आहे बेडक्याळचं मैदान. या मैदानाचं आकर्षण पहिल्या क्रमांकाचं कुस्ती जी असेल महाराष्ट्र वर्सेस ब्राझीलची आहे. दोन नंबरची कुस्ती पंजाब वर्सेस इराणची आहे. तीन नंबरची कुस्ती महाराष्ट्र आणि हरियाणाचा आहे. चार नंबरची कुस्ती कर्नाटक आणि महाराष्ट्राचा आहे. पाच नंबरची कुस्ती देखील कर्नाटक आणि महाराष्ट्राचा आहे. असे मोठे पाच कुस्ती आहेत आणि मनोरंजनची कुस्ती पण एक आहे. पंजाबचा एक पैलवान आणि अयोध्येचा लाडीबाबा हे एक आकर्षण कुस्ती पण आहे. या कुस्तीचं पूर्णपणे अनुभव घेण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी सर्वजण चार तारखेला दुपारी तीनच्या तीनच्या जवळपास उपस्थित राहावे अशी एक कळकळीची विनंती मी दसरा कमिटीच्या वतीनं करून घेतो. या कुस्ती पाहण्यासाठी प्रमुख पाहुणे जारकीहोळी साहेब, वीरकुमार साहेब, प्रकाशअण्णा हुक्केरे साहेब, प्रकाशअण्णा आवाडे साहेब, राहुल आवाडे साहेब असे सर्व नेते मंडळी या कुस्तीचे आकर्षण बघण्यासाठी हजर राहणार आहेत. तरी आपण सर्व प्रेक्षक या कुस्तीचा लाभ घ्यावा असं मी कळकळीची विनंती करतो. सर्वांना नमस्कार.
किती प्रेक्षक बसतील अशी हे कुस्तीचं मैदान आहे?
अंदाजे साठ ते पासष्ट हजारच्या आसपास या मैदानात आजपर्यंत लोक भरलेले आहेत आणि दुपारी तीन वाजता ही कुस्ती चालू झाली तर एक तासाच्या आत ही पूर्णपणे मैदान गच्च भरलेलं असतं.
रात्री नऊपर्यंत.
रात्री साडेआठपर्यंत ही कुस्ती चाललेली असते.
विद्युत दीप व्यवस्था कसं काय केलाय?
लाईटिंगचं व्यवस्था, लोकांना बसण्याची व्यवस्था आणि लोकांना जे थोडंसं पाठीमागं राहतील त्यांना दिसणार नाही यामुळे आम्ही सी सी टी व्हीचीही व्यवस्था केलेली आहे.
L
L E D वगैरे.
L E D वगैरे लावणार आहेत, सी सी टी व्हीचा व्यवस्था केलेला आहे आणि लाईव्ह तुम्हाला मोबाईलवरती पण दिसेल, लाईव्ह न्यूज चॅनल पण चालू राहणार आहे.
L E D.
अ, पैलवानाची दुखापत झाली किंवा काहीतरी झालं तर वैद्यकीय व्यवस्था वगैरे?
सगळं मेडिकलची सोय, मेडिकल सोय केलेलं आहे, ॲम्ब्युलन्स वगैरे मागवलेला आहे, फायर ब्रिगेड मागवलेला आहे.
ॲम्ब्युलन्स.
आपत्कालीन काही अडचण आली तर त्याच्याशी मात करण्यासाठी बेडक्याळची कुस्ती कमिटी सर्वतोपरीनं तयार आहे.
कुस्ती मैदानाच्या पुढील अ, तयारी किंवा पुढील अ, उसाबरीसाठी काय तुम्ही काय असे म्हणजे नियोजन केलं तुमच्या कमिटीकडे?
कमिटीकडनं जे जे सुधारणा करता येईल तसं गेल्या पंधरा वीस वर्षात अतिशय कमी प्रमाणात कुस्त्या होत होते, पण या पंधरा वीस वर्षामध्ये थोडंसं ऊर्जित काल घेऊन या मैदानाचं पूर्णपणे नवीनीकरण करणे, त्याला कंपाऊंड वॉल बांधणे किंवा त्याचं सुशोभीकरण करणे, झाडं लावणे असं सगळे कामं करत करत येत आहेत. आणि पुढच्या फ्युचरमध्ये आम्ही इथं स्टेडियमगत बांधण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. सरकारकडून आम्ही मान्यता घेत आहोत, सरकारकडनं अनुदान यावं असं आम्ही अपेक्षा करायला लागलो आहे आणि याचं आम्ही पाठपुरावा दाखवून इथं जेवढे लोक येत आहेत त्याचं पाठपुरावा देखील दाखवा लागले आणि याचं एस्टिमेशन जवळपास एक सव्वा दोन करोडचं एस्टिमेशन करून आम्ही कर्नाटक सरकारला ऑलरेडी पोहोचवलेलं आहे.
पाठपुरावा पाठपुरावा.
मैदानाचा म्हणजे पावसाळ्या दिवसात जरा शितोडं पडलं तर भिजू नये किंवा हे होऊ नये या दृष्टिकोनातून तुमचं काय तयारी आता दिसतंय आता घातलेलं या ह्या पद्धतीनं?
हे बघा, एक महिन्यापासून आम्ही आता तुम्हाला पाठीमागे दिसत आहे पूर्णपणे मोठं ताडपत्री आम्ही झाकलेलं असतंय मैदानाला. पूर्ण माती ओली झाली की उद्या खेळता येणार नाही याच्या जागरूकता घेऊन आम्ही त्याचं पूर्णपणे झाकलेलं असतंय. आणि पत्र्याचं शेडही करायचं एक फ्युचरमध्ये प्लॅन आहे, पण त्याच्यानी थोडंसं सुशोभीकरणामध्ये अडथळा येईल हे एक विचार करून आम्ही थोडंसं ते पेंडिंग ठेवलेलं आहे. आणि आता सध्या आम्ही एक महिन्याच्या अगोदर ताडपत्री घालून मैदान पूर्णपणे झाकलेलं असतं. ज्यावेळी सूर्यप्रकाश तीव्र असते त्यावेळी त्याला उघडून माती वाळण्यासारखी व्यवस्था केली जाते.
आजवर मैदानाच्या ते कंपाऊंड भिंत बांधणे किंवा ह्याच्यासाठी किंवा मुरुम सोडणे ह्याच्यासाठी किती खर्च केला कमिटीकडनं किंवा किंवा कसं?
याच्यासाठी प-, प-, तीन बाजूला जे कंपाऊंड बांधले, माझे वडील अशोक नारे असताना त्यांनी बांधले ते, त्यावेळी जवळपास साडेआठ ते नऊ लाख रुपये त्यांनी खर्च केलेले होते. सात आठ वर्षाच्या पाठीमागं त्यांनी बांधलेले होते. एक बाजूचं कंपाऊंड राहिलेलं होतं, ते आम्ही दो तीन वर्षाच्या पाठीमागं हे काम केलेलं आहे. त्यावेळी आम्हाला जवळपास साडेचार लाख रुपये खर्च आले. एका बाजूलाच बांधायला आम्हाला साडेचार लाख रुपये खर्च आलेला आहे.
आता स्टेप साईज वगैरे असं काय करायचं नियोजन आहे?
स्टेप वगैरे करून घेणार आहे. जे आमचं गव्हर्नमेंटकडनं जे फंड्स आले तर पायरीगत म्हणजे स्टेडियम सारखं आम्ही करायचा विचार आमच्या डोक्यात आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.